इगतपुरी तालुक्यातील आडवण आणि पारेगाव येथील शेतकऱ्यांचा लढा अखेर रंगत आलाय. एमआयडीसीच्या प्रस्तावित भूसंपादनास विरोध करत असलेल्या शेतकऱ्यांच्या संतप्त आंदोलनानं आता थेट मंत्रालयात पोहोच घेतली आहे. मंगळवारी आंदोलनानं उग्र वळण घेतलं. काही शेतकऱ्यांनी अंगावर रॉकेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. ही परिस्थिती पाहता नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी तात्काळ हस्तक्षेप करत उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याशी संपर्क साधला आणि दुसऱ्याच दिवशी म्हणजे बुधवारी अठ्ठावीस मे रोजी मंत्रालयामध्ये बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये खासदार वाजे यांनी आडवणच्या स्थानिक परिस्थितीची सविस्तर माहिती मंत्र्यांसमोर मांडली. शेतकऱ्यांची कैफियत समजावून सांगताना शेतकऱ्यांच्या अडचणींना ठामपणे आवाज दिलाय. या चर्चेनंतर मंत्री उदय सामंत यांनी तात्काळ भूसंपादन प्रक्रिया स्थगित करण्याचं आश्वासन दिलं. सध्या परिस्थिती जैसे ते ठेवण्यात आली आहे. आता पुढील बैठक दोन जून रोजी मंत्रालयातच होणार आहे आणि तिथे यावर अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. आधीच इगतपुरी तालुक्यातील पन्नास टक्क्यांहून अधिक जमिनी विविध प्रकल्पांसाठी संपादित झाल्या आहेत. अशीच गाफील धोरणे चालू राहिली तर शेती व्यवसाय धोक्यात येईल अशी चिंता ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. दरम्यान याच बैठकीमुळे खासदार वाजे सावरकर जयंतीनिमित्त भगूर येथे जाऊ शकले नाहीत, पण यावर काही खोडसाळ मंडळींनी वावड्या उठवत राजकीय अपप्रचार सुरू केलाय. खरं म्हणजे शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळ होतोय हे लक्षात घेऊनच खासदार वाजे यांनी तातडीने मुंबई गाठली होती. शेतकऱ्यांच्या लढ्याला दिशा देणारे, संसदेतून मंत्रालयापर्यंत झुंजणारे लोकप्रतिनिधी आणि आडवणच्या जमिनीला मिळालेला तूर्तास ब्रेक ही केवळ सुरुवात आहे की अंतिम निर्णायक वळण, हे येत्या दोन जूनलाच याचं उत्तर मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्र लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.